हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर काल आम्ही आमचा किचन टूरचा व्हिडिओ सोडला होता आणि किचन टूरच्या व्हिडिओमध्ये आम्ही एक मसाला दाखवला होता, कांदा खोबऱ्याचा सिक्रेट वाटणाचा मसाला.
हो, जो की आम्ही डेली यूज करतो आणि भाज्याही त्यापासून खूप टेस्टी होतात.
तर बऱ्याचशा आमच्या मैत्रिणींच्या कमेंट्स आल्या की ताई तुम्ही तो मसाला आम्हालाही बनवून दाखवा. तर म्हटलं चल आपली जी आहे सिक्रेट एक ट्रिक की झटपट त्याने सकाळच्या भाज्या उरकल्या जातात त्या आपल्या मैत्रिणींशी सुद्धा शेअर करू. तर खूप छान आहे हा मसाला, काही एक्स्ट्रा वगैरे खर्च म्हणजे बाहेरून सामान आणण्याची काही गरज नाही, आपल्या घरातल्याच किचनच्या साहित्यापासूनच बनतो. आणि मेन सांगायचं हे म्हणजे यापासून तुम्ही अगदी व्हेज नॉन व्हेज कडधान्य अगदी 100 पेक्षा जास्त कुठल्याही भाजीला हा मसाला तुम्ही यूज करू शकता. म्हणजे ज्यावेळेस आपण भाजी बनवतो त्यावेळेस आपल्याला एक्स्ट्रा वाटण बनवावं लागतं, मग ते वाटण बनवण्यात आपला वेळ जातो, तर फक्त
हो, खूप वेळ जातो, टायमाची बचत होते ह्या मसाल्यापासून.
कुठल्याही भाजीला आपल्याला हा 2 चमचे टाकायचा आणि घरातली नॉर्मल ज्या तुम्ही मसाला यूज करता साठवणीतला तो टाकायचा.
यूज करतो तर मुलांच्या टिफिनसाठी वगैरे कोरड्या भाज्यांसाठी तर मस्तच आहे, खूप छान होतात.
मेन म्हणजे पातळ रस्सा भाज्या खूप छान होतात, ज्याने
हो, रस्सा भाजी म्हणा किंवा काळ्या मसाल्याच्या भाज्या म्हणा, कुठल्याही भाजीला तुम्ही जरी टाकला तरी पण एक A1 क्वालिटीच्या हॉटेल स्टाईल भाज्या मस्त होतात.
आणि हॉटेलमध्ये काय असतं, आपण ज्यावेळेस जातो ते आपल्याला म्हणजे 10 ते 15 मिनिटात आपली ऑर्डर कंप्लीट करून देतात.
हो,
तर ती कशी, तर अशाच पद्धतीच्या हॉटेल स्टाईल त्या गिरव्या बनवून ठेवतात फ्रीजमध्ये आणि मग ज्यावेळेस कस्टमर ऑर्डर देतात ते त्या ग्रेव्हीनीच ती भाजी एकदम इन्स्टंट बनवून आणतात. तर हा सुद्धा मसाला मी कुठं शिकले पुढे आपण बनवता बनवता सांगूयात की कुठं मी हा म्हणजे पाहिला होता आणि कुठं शिकले. चला तर मग व्हिडिओला लेट न करता आपण पाहूयात की आपल्याला काय काय इन्ग्रेडियंट्स लागतात हा मसाला बनवण्यासाठी.
आणि तेही घरातल्या साहित्यापासूनच.
तर इथं सगळ्यात अगोदर कोथिंबीर घेतलेली आहे, 1 वाटी कोथिंबीर. पुन्हा इथे 5 ते 6 टेबलस्पून हावरी घेतलेली आहे, तीळ सुद्धा म्हणतात याला. इथं 2 चमचे जिरे घेतलेले आहेत. इथं अद्रक घेतलेला आहे, पहा इतके तुकडे घेतलेले आहेत म्हणजे 6 ते 7 इंच अद्रक. त्यानंतर 2 चमचे खसखस घेतली. त्यानंतर 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे किसून, 3 वाटे इथं धने घेतलेले आहेत. इथं जी तिखट मिरची असते ती घेतलेली आहे लवंगी, तुम्ही याच सेम प्रमाणामध्ये बेडगी मिरची जी रंगासाठी असते ती सुद्धा घेऊ शकता. आणि इथं चवीनुसार घेतलेलं आहे थोडंसं मीठ 1 चमचा.
त्यानंतर इथे घेतलेला आहे 1 वाटीला कमी लसूण.
त्यानंतर इथं 6 ते 7 कांदे हे अशा पद्धतीने उभे चिरून घेतलेले आहेत रफली चॉप करून. आणि इथं थोडासा रेड फूड कलर आहे, हा ऑप्शनल आहे, स्किप करू शकता, ज्याला टाकायचं ते टाकू शकता, अदरवाईज तुम्ही याला नाही टाकलं तरीही चालेल. चला तर मग आपण आता सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर इथं कढई ठेवलेली आहे, यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं, जास्त नाही. आणि तेल टाकल्याच्या नंतर तेल आपल्याला जास्त गरम होऊ द्यायचं नाही, कारण तेल जास्त गरम झालं की मसाले जळण्याची शक्यता असते. तर लगेच यामध्ये मी हावरी टाकली, सॉरी लगेच यामध्ये मी खसखस टाकली, नंतर लगेच जिरे टाकून घेतले, नंतर लगेच धने टाकून घेतले, त्यानंतर इथं हावरी सुद्धा टाकून घेतली. आणि हे आपल्याला एक 3 ते 4 मिनिटं मीडियम फ्लेमवरती मस्तपैकी भाजून घ्यायचं. तेल जास्त तापलेलं जर असलं की हे मसाले जळतात, त्याच्या या प्रोसेससाठी आपल्याला एक 3 ते 4 मिनिटं लागू शकतात.
हो, आणि मसाला जळाला की म्हणजे भाजताना जर जळाला तर मग मसाला बनल्याच्या नंतर पण भाज्यांचा जळकट असा वास येतो, त्याच्यामुळे हे मसाले मंद आचेवरतीच भाजायचे.
तर इथे छान आपला असा मसाला परतलाय आणि मस्त असा वास सुद्धा सुटलाय. जास्त नाही परतवायचा आपल्याला, असाच ठेवायचा. यानंतर यामध्ये मी ही मिरची टाकून घेत आहे. तुम्हाला जास्त तिखट पाहिजे तर तुम्ही जास्त सुद्धा टाकू शकता.
तर हे दरवेळेस आम्हाला माप समजलेलं आहे, तर एवढ्या क्वांटिटीमध्ये आम्ही मिरच्या टाकल्या की आमच्या भाज्या अगदी व्यवस्थित होतात, म्हणजे जास्त तिखटही नाही आणि जास्त कमीही नाही.
तर मिरची आपली 2 मिनिटं मस्त आपल्याला परतून घ्यायची मिरची टाकल्याच्या नंतर, आणि लगेच सगळा कांदा टाकून द्यायचा. कांदा आपल्याला लाईट पिंक करून घ्यायचा, जास्त म्हणजे असा एकदम डार्क ब्राऊन नाही करून घ्यायचा, एकदम हलकासा पिंक कलर आला की बाकीचे इन्ग्रेडियंट्स त्यामध्ये मिक्स करायचे. तर कांदा टाकल्याच्या नंतर लगेच आपल्याला मीठ ऍड करायचे, कारण सगळ्यांनाच माहिती आहे खूप छान अशी एक ट्रिक आहे. कांदा किंवा टोमॅटो आपण ज्यावेळेस परतवायला टाकतो त्यावेळेस लगेच इन्स्टंट मीठ ऍड केलं की टोमॅटो म्हणा किंवा कांदा म्हणा आपला पटकन परततो. आणि हा मसाला मी कुठं शिकले होते, मी उडीसामध्ये होते त्यावेळेस आमचे एक नेबर होते, म्हणजे खाली राहत होती एक फॅमिली, तर त्यांच्या घरात हा मसाला कायम बनलेला असायचा. आणि ते जे भैया होते त्यांनी हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स केलेला होता. तर मी कधी पण पाहिजे की त्यांच्या फ्रीजमधून ते घेऊन पटकन एकदम इन्स्टंट भाज्या बनवायचे. तर मी त्यांना विचारलं त्या ताईंना की ताई हा मसाला कशाचा आहे आणि नेमकं काय आहे याच्यामध्ये, तुम्ही एकदम इन्स्टंट पटपट भाज्या करता नाही का. तर त्यांनी मला ही रेसिपी दाखवली होती, म्हटलं की तुम्ही ट्राय करून पहा आणि आवडलं तर बनवून ठेवा. तर त्यांना बोलवून मी हा मसाला घरात तयार करून घेतला आणि बिलीव्ह मी खूप छान झाला. मी एक एवढ्याच मेजरमेंटमध्ये मी करून ठेवला होता. आम्ही दोघंच होतो त्यावेळेस, त्यामुळे आम्हाला तो एक महिना गेला. आता घरी जवळजवळ म्हणजे आम्हाला 15 दिवस जातो. तर तेव्हापासून मी हा मसाला बनवून ठेवते, कधी म्हणजे झटकीपट आपल्याला फ्रीजमधून घेऊन भाज्या बनवता येतात.
तर ह्या स्पेशली भाज्या ना आमचे फौजी सुट्टीवर आले की लगेच म्हणत असतात की फ्राय भाज्या म्हणजे ड्राय भाज्या बनवून द्या मला ह्या मसाल्याच्या, कारण त्यांना स्पेशली खूप आवडतात. कारण की तिकडं सगळ्यांनाच माहिती आहे की फौजमध्ये जेवण वेगळ्या पद्धतीने बनवलेलं असतं, आपलं महाराष्ट्रीयन स्टाईल जेवणाची पद्धतच वेगळी असते. आणि मग इकडं हो कुठेही जा, कुठेही जा, आम्ही दोघी खूप फिरलो, तीही राजींसोबत फिरली, मी 2-3 म्हणजे सोबत होते 2-3 ठिकाणी, तरी आपल्या तिकडच्या सारखं जेवण कुठेच मिळत नाही.
महाराष्ट्रीयन जेवण आपलं मस्त चमचमीत असतं, झणझणीत.
तर तिकडनं सुट्टी इथं आले की त्यांची जीभ मग अशी वळवळ करती बघा, <laughs> लगेच म्हणत असते चमचमीत अशा मस्त झणझणीत भाज्या बनव. आणि मग हा मसाला तर रेडीच असतो, त्याच्यामुळं सकाळ दुपार संध्याकाळ जेव्हा वाटेल तेव्हा जी भाजी पाहिजे ती भाजी पटकन फ्रीजमधनं काढायची.
फक्त मसाले वेगळे वेगळे आपण यूज करायचे. ज्यावेळेस आपण पनीर बनवतो त्यावेळेस हेच टाका 2 चमचे आणि पनीर मसाला यूज करा.
हो हो
ज्यावेळेस चिकन बनवतो त्यावेळेस हेच, म्हणजे चिकनला तर नॉर्मल तुम्हाला दुसरी ग्रेव्ही बनवावंच लागणार, पण हा सुद्धा 2 चमचे तुम्ही त्यामध्ये ऍड करा आणि चिकन मसाला टाका, म्हणजे एक टेस्ट पण चेंज होत चालते.
हो हो, आणि कलरी असू किंवा मग दुसरं कोणत्याही भाज्यांमध्ये मग आमचं सोपं काम होऊन जातं.
पण हा हा जरूर टाका नाही का. म्हणजे एक बटाट्याची भाजी तर खूप छान होते. आलू जर आपण नॉर्मल कट करून किंवा बॉईल करून त्याची सुद्धा खूप मस्त होते वाटाणा आणि बटाट्याची भाजी. हा मसाला टाकून मुलं तर खूप आवडीने खातात आमची टिफिनला दिल्याच्या नंतर.
हो. आणि बटाटा अगदी फ्राय पटकन होतो, एक 2 ते 3 मिनिटांमध्ये तर बटाटा फ्राय होतो.
लाईटचा इश्यू आहे बघा कसा अप डाऊन होतंय.
हो, त्याच्यामुळे व्हिडिओची क्लिअरिटी मध्ये पण थोडासा प्रॉब्लेम येत असेल.
आणि काय आहे, दुसरा मसाला ज्यावेळेस टाकताना तुम्ही तो कमी प्रमाणात टाकायचा. हा पण एकदम हेवी मसाला आणि दुसरा पण तुम्ही साठवणीतला पण जास्त टाकला की जास्त हेवी होऊन जाईल मग नाही का. तर तो मसाला टाकताना थोडासा कमी टाकायचा नाही का.
हो.
तर इथे पाहू शकता तुम्ही मस्त आपला गोल्डन असा पिंक म्हणजे पिंक कलर मध्ये आपला कांदा परतलाय. याच्यापेक्षा जास्त आपल्याला नाही परतवायचा, असाच लाईट पिंक कलर आला पाहिजे. आणि यानंतर आपल्याला यामध्ये ऍड करायचंय खोबरं. खोबरं टाकल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला 2 ते 3 मिनिटं मस्त असं परतून घ्यायचंय. पण हा मसाला बनवताना ना काळजी एक घ्यायची की आपल्याला याला कंटिन्यू हलवायचंय, बिलकुल एकही साहित्य यातलं ना जळालं नाही पाहिजे. जळालं तर मग भाज्या सुद्धा आपल्या करपट लागतात, त्याच्यामुळं हलवण्याची काळजी घ्यायची आपल्याला, कंटिन्यू हलवत राहायचं तरच तो मसाला छान होतो. तर इथं खोबरं टाकून सुद्धा आपले 3 मिनिटं झाले तर, आणि 3 मिनिटात खोबरं सुद्धा असं लाईट पिंक झालंय. यामध्ये टाकायचा हा लसूण. तर लसूण स्वच्छ घेतलाय, त्याची टरकली काढून घेतली. त्यानंतर हे अद्रक ऍड करायचंय आणि पुन्हा याला आपल्याला परतून घ्यायचं एक 4 ते 5 मिनिटं. आणि सगळ्यात लास्टला ऍड करायची आपल्याला कोथिंबीर.
तर ताईचं मस्तपैकी मसाला परतवायचं काम चाललंय. तर तुम्ही म्हणताल की स्टार्टिंगला ताई एवढा थोडासाच तेल कसं टाकलं तुम्ही, थोडं का टाकलं? तर ताई सांगा थोडं का टाकलं तेल, ताई सांग.
कारण काय आपल्याला नंतर हा मसाला थंड होऊ द्यायचा, नंतर याची ग्रेव्ही बनवायची आणि ती ग्रेव्ही आपल्याला तेलामध्ये मस्त अगदी तेल सुटूपर्यंत परतून घ्यायची आहे.
हो
थोडासा आवाजाकडे दुर्लक्ष करा कारण घसा बसलेला आहे, 4-5 दिवस झाले तसं काही बरं वाटत नाहीये, म्हणजे तब्येत ठीक आहे पण घसा बसलेला लवकर कव्हर होत नाही माझा, एक 8-15 दिवस लागतातच.
हो
बऱ्याच मैत्रिणींच्या माझ्या ताईंच्या कमेंट सुद्धा आले की ताई तब्येत ठीक नाही आराम कर, तर खूप छान वाटलं एवढी काळजी करता तुम्ही आमची.
हो, पण हो तर
सुद्धा थोडासा सुजल्यावानी वाटतोय सर्दीमुळं. मला खरं तर ऍक्च्युली त्या दिवशी आईस्क्रीम बघली दोघींना, मार्केटमध्ये गेलतो आईस्क्रीम लस्सी, कारण वातावरण बाहेर एवढं गरम आहे ना, तर त्या एकदम ऊन लागलं त्याच्या पिरियडमध्ये, मग त्या उन्हाच्या आम्ही याच्यामध्ये झटक्यामध्ये ना आईस्क्रीम आणि लस्सी दोन्ही खाल्लो आणि घरी आलो आणि लगेच दोघीही जाम.
हो हो हो
तर ती कव्हर झाली पटकन, पण मी नाही अजून कव्हर झाले.
हो, कारण की आपली आजी म्हणायची ना की कोणताही ऋतू सुरू झाला की तो स्टार्टिंगला म्हणजे जाणवतोच, म्हणजे प्रत्येकाला त्या ऋतूचा त्रास होतो. तर म्हणजे कोणताही पावसाळा असो तेव्हा पण सर्दी खोकला ताप येतोच पहा, आणि त्याच्यानंतर मग 2-3 महिने कसे निघून जातात कळत नाही. पण स्टार्टिंगला कोणताही ऋतू सुरू व्हायच्या अगोदर थोडं काही ना काही दुखणं येतच.
आणि मला ना सर्दी म्हणजे होत नाही पटकन, आणि झाली ना की ती 15-20 दिवस मला म्हणजे त्रासच होतो त्या गोष्टीचा, भरपूर त्रास होतो.
लवकर जात नाही. <laughs>
मग चेहरा सुजणं, एकदम डोळे सुजणं, डोळे लाल राहणं, अशा भरपूर गोष्टी, म्हणजे 15 दिवस एकदम तब्येतच खराब होती.
हो.
केलं ना की मग दुखणं असं घेऊन बसलं ना की मग असं अजून तब्येत ठीक नसल्यासारखी वाटते.
आणि मग हो.
त्याच्यामुळे कामात बिझी राहिलं की मग ते दुखणं नाही का इग्नोर होतं, पळून जातं.
हो. पळून जातं. हा.
हा, आपल्याला वाटत नाही की आपली तब्येत ठीक नाहीये. आणि तसं जर झोपून घेतलं ब्लँकेट घेऊन तर मग माझं दुखतंय, माझं दुखतंय, असा प्रकार होतो.
हो.
म्हणजे आमच्या एरियात तरी.
हो, त्याच्यामुळे आम्ही नाही का जास्त प्रमाणात म्हणजे ना बिझी राहण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून टाइम पण जास्तीत जास्त वेळ कुठं निघून जाईल कळणारही नाही आणि आपले कामही होतील.
आणि छानपैकी कांदा परतल्याच्या नंतर यामध्ये ही कोथिंबीर टाकायची. ही शेतातनं फ्रेश कोथिंबीर तोडून आणली आहे मी. आणि कोथिंबीर टाकल्याच्या नंतर अगदी 1 ते 1.5 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचंय आणि लगेच गॅस बंद करायचा. आणि याला गॅस बंद केल्याच्या नंतर एक 10 ते 15 मिनिटं छान असं थंड होऊ द्यायचं. तर लाईट गेली त्याच्यामुळे इतकी काही क्लिअरिटी नाहीये, सगळ्या घरातलीच लाईट गेली. मसाला आपला छान असं थंड झालाय. याला आता मी मिक्सरच्या जारमध्ये काढते.
हो, भरपूर वेळचं ताई हलवती उलताण्यानी की लवकर गार व्हावं म्हणून. आणि मग आता मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची पेस्ट करायची. तर आमचा इन्व्हर्टरचा तुम्हाला आवाज येत असेल, खूप वेळचं वाजतोय, पूर्ण व्हिडिओमध्ये आवाज आला असेल, कारण की कालपासून आहे ना आमच्या इथं लाईटीचा म्हणजे डीपीमध्ये प्रॉब्लेम झालाय, त्याच्यामुळं लाईट म्हणजे इन्व्हर्टर पण उतरलं आणि लाईटीचा प्रॉब्लेम झाला. तर त्यासाठी म्हणजे रात्री पण एवढं गरमायला लागलं की आम्ही छतवर सगळेजण मिळून झोपलो होतो वरती.
खूप मज्जा आली रात्री टेरेसवर झोपलो होतो सगळेजण आम्ही.
हो, सगळ्या लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्या, कारण की आपण सुट्ट्याला बघा आजीकडे वगैरे जायचो तर कसं झोपवायचं म्हणजे बाहेरच ओट्यावर वगैरे झोपायचो. म्हणजे जुन्या त्या जुनं ते सोनं म्हणतात ना, जुन्या आठवणी आठवल्या की खूप असं मनाला बरं वाटतं की आता ते दिवस येतील का परत, येऊ शकत नाही.
तर सगळा मसाला यामध्ये मी काढून घेतलाय आणि थोडंसं पाणी टाकून ना आपल्याला मस्त याची पेस्ट करून घ्यायची. तर इथं थोडंसं पाणी मी टाकते. अगोदर आपण कोरडाच हे करून घेऊया आणि मग नंतर पाणी ऍड करूया जसं जसं लागेल तसं.
तर जसं जसं पाणी लागेल तसं तसं मी यामध्ये पाणी ॲड करत अगदी फाईन अशी पेस्ट करून घेतली आहे मसाल्याची. एकदम आपल्याला बारीक मसाला करून घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्याला कढईमध्ये एक छोटी वाटीभर तेल टाकून घ्यायचे, कारण अगोदर आपण खूप कमी तेलामध्ये मसाला फ्राय केला होता, अगदी 3 ते 4 टेबलस्पून एवढंच तेल आपण टाकलं होतं. तर आता थोडंसं जास्त टाकायचं आहे आणि तेल आपल्याला चांगलं गरम होऊन द्यायचं, चांगलं कडकडीत. इथे मी चेक करते, तेल खूप छान आपलं गरम झालं आहे. आणि हा सगळा मसाला आपल्याला त्या तेलामध्ये टाकून मस्त असा तेल सुटीपर्यंत परतून घ्यायचा. आणि हे जी मसाल्याची ग्रेव्ही आहे जशी जशी परतत जाते तसं तसं याला खूप छान असा रंग येतो. आणि जर आणखी हॉटेल स्टाईल रंग हवा असेल तर थोडासा आपण रेड फूड कलरसुद्धा यामध्ये ॲड करू शकतो. ऑप्शनल आहे, ज्याला ॲड करायचा तो करू शकतात, ज्याला स्किप करायचा ते स्किप केलं तरीही चालेल. तसाही कलर फूड कलर ॲड न करता सुद्धा छान येतो याला. तर भाज्यांचा कलर छान येण्यासाठी इथे मी थोडासा रेड फूड कलर ॲड केला आहे, तुम्ही सुद्धा करू शकता, अदरवाईज स्किप केला तरीही चालेल, कंपल्सरी नाही. आणि या मसाल्याला आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे, जेणेकरून मसाला खाली जळाला नाही पाहिजे.
आणि मसाला परतवताना आणखी एक काळजी घ्यायची की त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे, नाहीतर काय होतं एकदम चटचट असा मसाला तो तोंडावरती उडायची शक्यता असते. तर इथं पाहू शकता तुम्ही की छानपैकी आपला मसाला परतत आलेला आहे. तर आणखी थोडासा अजूक आपल्याला परतवायचा आहे. तर या परतवण्याच्या प्रोसेसला मला वाटतं 10 ते 15 मिनटं लागू शकतात मंद आचेवरती. कुठलीही चांगली वस्तू करायची म्हटली की त्याला वेळ हा द्यावाच लागतो. तर मंद आचेवरती परतवल्याच्या नंतर ना एक्झॅक्ट हा मसाला खूप छान असा ही ग्रेव्ही तयार होते. तर मंद आचेवरतीच याला परतून घ्या तुम्ही. तर मैत्रिणींनो, इथे तुम्ही पाहू शकता जसं जसं मसाला परतत चाललाय तसं तसं मसाल्याचा कलरसुद्धा चेंज होत चाललाय आणि साईडनी तेलसुद्धा सुटलंय. तर इथे आपला हा मसाला परफेक्ट असा परतलेला आहे. तर मसाला आपला परतून झालाय. आता मी गॅस बंद केलाय आणि आपण पाहूयात थंड झाल्यावरती हा कसा दिसतो. मसाल्याच्या ग्रेव्हीचा कलर थंड झाल्यावरती ओरिजिनल येतो. तर इथं पाहू शकता किती मस्त असा कन्सिस्टन्सीमध्ये आपला मसाला तयार झालेला आहे आणि यापासून तुम्ही कुठल्याही अगदी झटकीपट भाज्या बनवू शकता. तर मैत्रिणींनो, एकदा हा मसाला नक्की ट्राय करा. नॉनव्हेजच्या भाज्या तर इतक्या छान होतात ह्या मसाल्याने.
छानपैकी आमचा इथं मसाला रेडी आहे आणि I hope तुम्हाला सगळ्या मसाल्याच्या रिलेटेड टिप्स समजले असतील. जर नसतील समजले तर कमेंट करी नक्की करा, नक्की त्याचा आन्सर देऊ. आणि सगळ्या घरात खूप छान असा वास सुटलाय.
हो.
तर आमचं 15 दिवसाचं काम झालंय, छान असा मसाला तयार झालाय आणि याचा आम्ही आता 15 दिवस एन्जॉय घेणार आहोत.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर आमचा हा सिक्रेट वाटणाचा मसाल्याचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा
आणि जे कोणी चॅनलवर नवीन असतात चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात उद्या सकाळी ठीक 11 वाजता. तोपर्यंत
बाय बाय.